पावसाळा आला की सृष्टी जणू न्हालेली दिसते. पहिला पाऊस मातीवर पडताच मातीचा सुगंध मनाला आनंद देतो. पावसाच्या सरींचा आवाज शेतकऱ्याच्या कानावर पडताच हृदयात एक गूढ आनंद उमटतो. तहानलेली पिकं पावसाने न्हालेली हिरवाई फुलते, फुले उमलतात आणि शेतकरी नव्या जोमाने शेतीत उतरतो. पावसामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आशेची झळक दिसते. पण कधीकधी हा पाऊस रौद्र रूप धारण करतो. झोडपलेली माती, पडलेली पिकं, नष्ट झालेली फळं आणि अचानक आलेले वादळ शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरवतात. काळजी, चिंता, निराशा त्याला वेढून घेतात. पुढे काय करायचं, कसं उभं राहायचं हा प्रश्न त्याच्या मनामध्ये घर करतो. तरीही शेतकरी हार मानत नाही. तो जमिनीला कवटाळून पुन्हा उभा राहतो, पुन्हा झाडांना पाणी देतो, पुन्हा पिकांना सांभाळतो. त्याचे जिद्द आणि चिकाटीच त्याचं खरं बळ ठरते. शेतकऱ्यांच्या संकटाच्या काळात फक्त शासनाचा आधार पुरेसा नाही, समाजातील प्रत्येक घटक, कुटुंब, मित्र आणि शेजारी यांनी त्याला साथ द्यायला हवी. कारण शेतकरी फक्त पैशासाठी भुकेलेला नाही, त्याला सहानुभूती हवी असते, समजून घेणारा खांदा हवा असतो. आज तो निमूटपणे थांबलेला असतो, पण उद्या तोच अन्नदाता म्हणून तुमच्या ताटात अन्न पोचवत असतो. त्याच्या श्रमाची खरी किंमत दिली तरच त्याला त्याच्या त्यागाचे फळ मिळेल आणि तुम्हाला पुण्यही. बंधूंनो, आपल्याला संकट रोज येत असतात. संकट हे शेतीचा अविभाज्य भाग आहेत. कधी दुष्काळ, कधी अतिपाऊस, कधी वादळ आणि कधी अस्थिर बाजारपेठ. या सर्व संकटामध्ये टिकून राहणे आणि मार्ग काढणे हेच शेतकऱ्याचं खरं ध्येय आहे. पण खरी समस्या ही निसर्गाची नाही, ती आहे आपल्या उत्पादनाला मिळत नसलेल्या योग्य किमतीची. योग्य किंमत मिळाली नाही तर वर्षभर मेहनत करून राबूनही हातामध्ये काहीच उरत नाही. म्हणून आता बदल घडवण्याची वेळ आली आहे. पारंपरिक शेतीच्या पद्धतीला बाजूला ठेवून नवीन वाट रेखाटायची आहे. संकटाला सामोरं जावे लागेल, अभ्यास करावा लागेल, तपस्या करावी लागेल आणि वेळेची शिस्त पाळून धाडसाने वाटचाल करावी लागेल. हेच आपल्याला नव्या जीवनाची सोनेरी पहाट घेऊन येईल. मागील काही दिवस पावसामुळे शेतात संकटे आली आहेत, तरी हतबल होऊ नका. पुढील हंगामात याहून चांगले उत्पादन मिळेल असा संकल्प करून पुन्हा कामाला लागा. नुसती मदतीची अपेक्षा ठेवून वेळ वाया घालवू नका. वसंत शेवगा शेती परिवार तुमच्या पाठीशी आहे. पांडुरंग तुमच्या कष्टांना बळ देवो. पुढील हंगामात तुमच्या शेतात हिरवाई, सुख समृद्धी आणि भरभराट फुलो, हीच माझी प्रार्थना. धन्यवाद. जय जवान, जय किसान.